अहो राजू भाऊ, तुमचं लक्ष आहे का? आपल्या लाडनांद्र्याची जिल्हा परिषद शाळा कशी बघा बदललीय.
हो आहे ना, पण आपल्याकडं पहिलीपासूनच तशीच होती ना, काय वेगळं आहे आता?
सांगते, आता तर म्हणे ई लर्निंग म्हणजे डिजिटल झाली आपली जिल्हा परिषद शाळा. संगणक, प्रोजेक्टर, गुगल, यूट्यूब यांचा वापर करतात म्हणे शाळेत. मधल्या सुट्टीत रोज गरम मध्यान्ह भोजन असते. अगदी अंगणवाडीतून थेट पहिलीपर्यंतची सुंदर सोय आणि पुढे सातवीपर्यंत. आणि हो, यावर्षी सीबीएसईचा अभ्यासक्रम पहिलीला आलाय म्हणे.
वा रे वा! म्हणजे सेलूला इंग्रजी शाळेमध्ये जायची आता गरजच नाही पोरांची. इंग्रजी शाळेची सोय आता आपल्या जिल्हा परिषद शाळेत झाली, ही तर आनंदाची बातमी आहे.
अहो तुम्हाला सांगते, अगदी मायेने शिकवतात जिल्हा परिषद शाळेत. आमच्या सोनूला तर अक्षर ओळखता आली दुसऱ्याच आठवड्यात. शिक्षक बघा प्रेमळ आणि शिकवणं म्हणजे फक्त पुस्तक नव्हे, खेळ, गाणी, गोष्टीसुद्धा.
अरे वा! म्हणजे मग आमच्या छोट्या रोहनलाही यंदा पहिलीत टाकायचं ठरलं.
हो ना, चला मग उद्याच नोंदणी करूया. आता आपल्या गावची जिल्हा परिषद लाडनांद्र्याची शाळा आता आपल्या गावातली शान झालीय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाडनांद्रा, आपल्या लेकरांसाठी ज्ञानाचं पहिलं पाऊल.
हो, चला मग आता जाऊ थेट शाळेत.